महिलांचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याला आपण डिस्प्ले करणार आहोत. आपण एक चांगलं डिझायनिंग करून त्यांचे लोगो पण तयार करणार आहोत आणि त्याच्या जास्त जास्त विक्री कसं होत, because तुमचे प्रॉडक्ट्स खूप छान असतात.
माविम मार्फत जे काही मदत हवी आहे ते आपण करूया. शेवटी तुमचे प्रोडक्ट्स, तुमचे जे उद्योग आहे अजून मोठे झाले पाहिजे. लोन तुम्हाला पाहिजे, लोन घ्या, अजून मोठे झाले पाहिजे आणि राज्यस्तरावर तुमचे प्रोडक्ट्सची आणि तुमचे बिझनेसेसची ओळख झाली पाहिजे.